जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या निधीतून पंढरपूर शहर व 22 गावातील विविध प्रलंबित व अनेक वर्ष मागणी असलेल्या रस्त्यांच्या कामांना गती मिळू लागल्याचं दिसून येत आहे. पंढरपूर शहरालगत सांगोला रस्त्यावरील कासेगाव हद्दीत असलेल्या गुमास्ता कामगार गृहनिर्माण सोसायटी परिसरातील रस्त्याचे भूमिपूजन आवताडे शुगरचे चेअरमन संजय आवताडे यांच्या हस्ते संपन्न दिनांक 15 ऑगस्ट रोजी झाला आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष वामन बंदपट्टे, माजी नगरसेवक सुनील डोंबे, कासेगावचे माजी सरपंच दाजी देशमुख, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष विजयसिंह देशमुख, अनिकेत देशमुख, हनुमंत ताठे यांच्यासह गुमास्ता कामगार गृहनिर्माण सोसायटीचे रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेक वर्षापासून रखडलेल्या या रस्त्याच्या कामास सुरुवात होत असल्यानं रहिवाशांकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
70व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व माता भगिनी, आदरणीय व्यासपीठ कर्नल वामन तात्या, विजयदादा डोंबे मेंबर आणि सर्व उपस्थित व्यासपीठ. आज दादांना थोडासा तिथं कार्यक्रम असल्यामुळं वेळ झाला, त्यामुळं ते दादा काही येऊ शकले नाहीत. मी पण कार्यक्रमात होतो तिथं कारखान्याच्या, तर अचानक फोन आल्यामुळं त्यांचा कार्यक्रम पुढे वाढला. रात्री मुंबईवरून रात्री उशीर आले, त्यामुळे दादा येऊ शकले नाहीत, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि दादांनी मला पाठवलं म्हणून मी आज मला आनंद आहे की बाबा इथं बऱ्याच दिवसापासून स्वातंत्र्य काळापासून जर तुम्हाला इथं रस्ता जर मिळाला नसेल आणि दादा आले, दादांनी तुम्ही सगळी मागणी केली, त्याचं आम्हाला आमच्या वतीनं काम झालं, त्याबद्दल आम्हाला पण आनंद झाला की आमच्या वतीनं तर काम झालं तुमचं. तुम्हाला रस्त्याला जायला तर थोडा त्रास होत होता माता भगिनींना जाण्या येण्यासाठी, त्यासाठी तुमचं सर्वांचा आम्ही धन्यवाद मानतो की आम्हाला तुम्ही सुचवलं आणि लवकरात लवकर काम झालं. तसं अचानक एखाद्या वेळेस दुसरं कुठलंही काम असू द्या, मला सांगा, दादाला सांगा, इथलं सर्व कोण माहिती असेल, अनिकेत असू द्या किंवा कुणाला असलं सांगितलं काम तर आम्ही त्या पद्धतीनं करत जाऊ. जेवढं होईल तेवढं आमच्या हातनं होतं तेवढं करतोच आम्ही. आणि इथून पुढं थोडं सर्वांनी आम्हाला सहकार्य पुढं पण करावं एवढंच बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद.
धन्यवाद.
गुरुजी आणि इथं असणारे सर्व स्थानिक ज्येष्ठ आणि माझे जोडीदार बहिणी यांना यांच्या वतीनं तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि तसेच प्रत्येक वेळोवेळी समस्या यांच्या असतील, त्या समस्या मागण्या आम्ही प्रत्येक वेळेला आमदार साहेबांकडे करतो, आमचे लोक आमदार साहेबांकडे येतील. आणि दुसरी गोष्ट सांगायचं तात्पर्य म्हणजे आमचा वामन बनपट्टे हा आमचा ह्या एरियाचा म्हणजे ह्या वार्डाचा मेंबर आहे, ते आमचे दोस्त आहेत, ते माझे गुरु आहे. लहानपणापासून माझी दोस्ती मी त्याच्यापेक्षा जास्त वामन बनपट्ट्यापेक्षा, पण त्यांचा वार्डा आणि माझा वार्डा दोघांचा एका ठिकाणी आम्ही सर अगदी दोघांचे आहे. दोघांच्या विचारानं पंढरपूर आणि पंढरपूर नगरपालिका आणि काशीगाव ग्रामपंचायतच्या वतीनं तुम्हाला एक ग्वाही करतो की आम्ही कुठलीच समस्या तुम्हाला आम्ही कमी पडू देणार नाही. यदा कदाचित जर माझ्या हातनं, गाव माझं लहान आहे आणि मी पंढरपूर नगरसेवकपेक्षा लहान मेंबर आहे, काय जर कमी जर पडलं तर मी माझ्या मित्राला सांगतो आणि तुमच्या समस्या सर्व सोडवायचं काम करतो. वामनतात्या बनपट्टे आणि आमच्या डोंबे साहेब ही दोन्ही नगरसेवक आमचे काशीगावला आपल्याला काय सुविधा जर थोड्याफार कमी पडल्या तर आम्ही त्यांच्याकडे मागून घेऊ आणि त्यांनी मागितल्यानंतर मला ती देतील ही ग्वाही देतो. आणि त्यांनी मी जी कमीत कमी म्हणजे भाषेत येत नाही पण काही जी गोष्ट कमी पडेल ती वामनतात्या बनपट्ट्या सांगून राहील, तुमचं मी पूर्ण करेल, एवढंच बोलून माझं.